जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकांचा कार्यक्रम नुकताच जाहीर झाला असून या निवडणुका येत्या सव्वीस जूनला पार पडणार आहेत. दरम्यान महाविकास आघाडीच्या वतीनं ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. संदीप गुळवे पाटील यांच्या समर्थनार्थ आज नाशिक रोड परिसरामध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा मेळावा पार पडला. यावेळी महाविकास आघाडी, महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडी, पीडीएफ शिक्षक सेना, मुख्याध्यापक संघ व सर्व समविचारी शिक्षक संघटना, पुरस्कृत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी काम करणारे आणि अभ्यासू उमेदवार म्हणून ॲडव्होकेट संदीप गुळवे पाटील यांच्याकडे पाहिलं जातं, अशी प्रतिक्रिया यावेळी मान्यवरांनी व्यक्त केली.
यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आणि फॉर्म भरण्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असलेले नाशिक लोकसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे, त्याचप्रमाणे इथे अनेक माजी आमदार पण उपस्थित आहेत. गावित ताई आहेत, घोलप आहेत, शिक्षक आमदार किशोर पाटील आहेत, त्याचप्रमाणे वसंत भाऊ गीते आहेत. या ठिकाणी विविध पक्षांचे शरद पाटलांचं नाव घेतलं ना, त्याचबरोबर विविध संघटनांचे पदाधिकारी आहेत. या ठिकाणी शिवसेना गटाचे सर्व नेते बडोदर साहेब, दत्ता नाना, त्याचप्रमाणे या ठिकाणी वसंत भाऊ, माजी आमदार अनिल आहेर, अनेक मान्यवर आहेत. आता सगळ्यांचे नाव घेतले तर बराच उशीर होईल. मराठा विद्याप्रसारण संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी इथे उपस्थित आहे. बाळासाहेब क्षीरसागर आहे, विश्वासराव मोरे आहे. त्याचप्रमाणे विविध संस्थांचे पदाधिकारी, नाशिक, नगर, जळगाव, धुळे, नंदुरबार इथून आलेले सर्व विविध संघटनांचे पदाधिकारी, संस्था चालक आणि सर्व उपस्थित असणारे मंचावरील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, शिक्षक बंधू भगिनी आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने एक सक्षम असा उमेदवार हा नाशिक शिक्षक विभाग नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी आपण दिलेला आहे. संदीप गुळवे यांच्याबद्दलची माहिती आपल्या सगळ्यांना आहे. कैलासवासी गोपाळराव दादा गुळवे यांचा समर्थ वारसा त्यांनी या आतापर्यंत चालवलेला आहे. दादांबद्दल आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की त्यांचं कार्य हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती होतं आणि त्याच त्यांच्याच पावलावरती पावलं ठेवून संदीपजी गुळवे यांचं काम चालू आहे. नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्थेमध्ये ते इगतपुरी तालुक्याचे संचालक म्हणून या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर नाशिक जिल्हा बँक असो, नाशिक जिल्हा औद्योगिक संघ असो, कांदा बटाटा संघ असो, घोटी मर्च घोटी मार्केट कमिटी असो, अशा अनेक ठिकाणी त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे. आणि ज्यावेळेस शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लागण्याची सुरुवात झाली त्यावेळेस आमच्या कार्यकारी मंडळाने एकमताने ठरवलं की संदीपजी गुळवे यांना ही संधी आपण द्यायला पाहिजे, कारण एक अतिशय सक्षम असा आता उमेदवार आहे. आणि त्यामुळं आमच्या संस्थेतील सर्व कार्यकारी मंडळातील सदस्यांनी एकमुखाने संदीपजी गुळवे यांचं नाव आम्ही सुचवलं आणि एकमुखाने त्यांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. ते अतिशय भाग्यवान आहेत की महाविकास आघाडीचं तिकीट त्यांना मिळालं. त्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट या सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला आहे. पी डी एफ संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे, विविध शिक्षक संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित आहे असं मी म्हणतो. त्याचबरोबर मग जी काही सूचना केली गेली.
शिक्षक मतदारसंघाचे जी निवडणूक आहे त्या निवडणुकीचे महाविकास आघाडीचे आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार आदरणीय संदीपभाऊ गुळवे, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस आदरणीय नितीन भाऊ ठाकरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, समोर बसलेले सर्व शिक्षक, माता भगिनी आणि बंधू, संदीप भाऊंना महाविकास आघाडीची उमेदवारी मिळालेली आहे आणि विलास अण्णा शिंदेंनी जे भाषण केलं मला त्याच्यात अपेक्षित होतं की ते दरवेळेस सांगतात की या राजकारणाचं चिखल या लोकांनी केलेलं आहे आणि त्याबद्दल ते आज बोलले नाही म्हणून मला तो मुद्दा मिळाला. या सर्व चिखलातून निष्ठेने पक्षाबरोबर राहून जे काही मिळू शकतं मला वाटतं मी आपल्या समोर उभा आहे.
आणि म्हणून महाविकास आघाडी ही सर्व आदरणीय संदीप भाऊ बरोबर राहणार आहे. आणि परवा जेव्हा निवडून आल्यानंतर आदरणीय उद्धवजींचे आशीर्वाद घ्यायला साहेबांकडे आम्ही गेलो, तेव्हा सगळं संपल्यानंतर, सभा आमचे मीटिंग संपल्यानंतर साहेबांनी मला सांगितलं सगळ्यांदेखत की या सगळ्यांनी मिळून तुम्हाला निवडून आणलंय, आता प्रत्येकाची पाळी आहे आणि तुम्ही सगळ्यांनी निवडून आणलं पाहिजे. मला वाटतं प्रामाणिकपणे आजपर्यंत मी काम करत आलोय आणि प्रामाणिकपणे महाविकास आघाडीचं आणि त्यातल्या त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचं काम आपण सर्वांनी मिळून करावं ही विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. मी आपल्याला कळकळीची विनंती करतो की परिवर्तन जे महाराष्ट्रात घडतंय ते परिवर्तनाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत, परंतु त्या परिवर्तनात आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि आपण यावेळेस आदरणीय संदीप भाऊंना निवडून द्यावं, त्यांना आमदार करावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आपण ते सर्वजण मिळून करूया ही भावना व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान विविध शिक्षक संघटनांनी मला पाठिंबा दिला असून या निवडणुकीमध्ये मी नक्कीच विजयी होईल असा विश्वास यावेळी उमेदवार संदीप गुळवे पाटील यांनी व्यक्त केला.
आज मी महाविकास आघाडी म्हणून आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि शिक्षकांची सेवा करण्यासाठी मी आता उमेदवार म्हणून कटिबद्ध राहील. येत्या सव्वीस तारखेला शिक्षक बांधवांनी मला भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. सगळ्या संघटनांचे मला पाठिंबे आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना ह्या महाविकास आघाडी, टी डी एफ शिक्षक संघ, शिक्षक संघटना, जुक्टो, पुक्तो, विस्तू, ज कास्ट ट्राईब अशा बऱ्याचशा शिक्षक संघटनांनी, इंग्लिश मिडियमचे शिक्षक संघ आहेत, त्यांच्यानी मला सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे आणि ह्या इलेक्शन्समध्ये मी नक्कीच विजयी होईल याची मला खात्री आहे.
दरम्यान मराठा विद्या शिक्षण प्रसारक विभागाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, शहर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे यांसह आजी माजी शिक्षक संघटना पदाधिकारी, शिक्षक प्रतिनिधी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.